नमस्कार मंडळी, फायनलचा थरार, पुसेगावच्या फायनलचा थरार बघताय तुम्ही. इकडं सगळी लाईट आहेत, सगळं एकदम जोशपूर्ण वातावरण आहे. पुढं बघताय मोठमोठी बैलं पळा आहेत इथं आणि ह्यातलंच कोणतरी होणार आहे हिंद केसरी 2024. कुठला बैल आहे? बैल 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 कुठला? कुठला बैल? नाव काय? सागर. सागर गेलाय पळाय. सगळे रती मारत आहेत. जवळनं जवळनं बघूया. बघा तिथं गर्दी बघा आणि आपण मैदानाच्या मध्ये बरोबर अतिशय जोशपूर्ण वातावरणात हे पुसेगावचं हिंदकेसरी मैदान संपन्न होतंय. आपण ह्या फायनलला कुठली कुठली बैल पात्र झाले ती बी जवळनं बघू शकता. पुन्हा एकदा बकासूर बी आहे, सगळी बैल आहेत. आपण बघूया कोण कोण फायनल आहे. फायनलला राहिले हरण्या आणि तिकडं आहे राजा. फायनलला खूप इंटरेस्टिंग गाडी असणार आहे. ड्रायव्हर आहेत अच्युत ड्रायव्हर. ही गाडी एक फायनलला राहिली. त्याच्यानंतर अजून एक गाडी आहे मित्रांनो, इंटरेस्टिंग गाडी आहे. तिकडं गाडी एक आहे, बघू फायनलला राहिलेली गाडी. फायनलला गाडी राहिली.
तुमच्या आशीर्वादाने राहिली.
नाव बैलाचं आणि तिकडं मित्रांनो जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर आणि यांचा बैलाचं नाव नंद्या आणि सुंदर राहिला फायनलसाठी पात्र.
विजय मेडिकल पुसेगाव. गाडी होती.
वा. मित्रांनो अजून एक गाडी फायनलला राहिली, हरण्या आणि इकडं कबाली. कबाली आणि हरण्या, मोरदरीचा हरण्या. कालच बोलणं झालं होतं, एक चांगल्या पद्धतीचा पायरा झाला, चांगल्या पद्धतीचं पुसेगावच्या मैदानात पळला बैल हरण्या आणि कबाली 4x4 फायनलसाठी पात्र आहे गाडी. एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट. साईड द्या, साईड द्या, साईड हा. मित्रांनो फायनलसाठी पात्र झालेला आहे गेल्या वर्षीचा हिंद केसरीचा मानकरी बकासूर.
चॅनल वाला आहे.
गेल्या वर्षीचा नाही, या वर्षीचा.
आणि त्याच्यानंतर एक आदत वासरू आहे सुंदर. तर दुसऱ्यांदा हिंद केसरीच्या मैदानात मानकरीसाठी सज्ज झालेला आहे बकासूर. बकासूर आणि सुंदर.
केसरी 2024 चा पण मानकरी बकासूर आहे.
चला चला चला, आलो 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 आलो, चला चला, thank you.
एक नंबर, एक नंबर.
हा हा मित्रांनो, अजून एक बैलजोडी. बैलाचं नाव आणि तिकडचा नाशिकचा का?
बादल 3155. हरण्या नाशिक.
तर कुणाचा बैल आहे?
धीरज शेठ वांडुलकर.
मित्रांनो, पुन्हा एकदा एक चांगला बैल, मी सांगेन बादलचा आशीर्वाद म्हणून तुम्ही आज फायनलला राहिलाय. आपण ज्या बैलाचं निधन झालं होतं त्याचाच आशीर्वाद, त्याचाच आशीर्वाद आहे.
हो, त्याचाच आशीर्वाद,
तर आज हिंद केसरी सारख्या मैदानात फायनलला आणि तिकडं आहे हरण्या नाशिक.
हरण्या, नाशिकचा,
आणि ह्या बैलात परत एकदा नाव सांगा.
बादल 3155. बादल 3155.
बरं, बादल. आणि त्या बैलाचं नाव संग्राम.
संग्राम.
मित्रांनो, संग्राम ज्या बैलाचं निधन झालं त्याच बैलाचा आशीर्वाद घेऊन पळतोय आज, इकडं पळतोय बादल आणि तिकडं पळतोय हरण्या.
बादल,
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
अजून एक जोडी फायनलला पात्र झालेले. काय बैलाचं नाव? रायफल. रायफल दादा. कुठलं गाव?
नेवरी.
कुठं आलं ते?
विटा नेवरी.
विटा नेवरी. आणि तिकडं
तिकडे चरेगाव स्वामी.
चरेगावचा स्वामी. मित्रांनो, ही गाडी फायनलसाठी सज्ज झालेली आहे. ह्या बैलाचं नाव रायफल दादा.
रायफल दादा.
आणि इथं स्वामी.
स्वामी.
स्वामी. वा, ड्रायव्हर कोण आहे? बाळू ड्रायव्हर मांडवेकर. खूप चांगल्या पद्धतीने गाडी पळालेली आहे. तर ही गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे. स्वामी, तुम्ही जसं पहिल्यांदा या बैलाची मुलाखत घेतलेली स्वामी आणि सांगितलेलं भविष्याचे स्टार आहे. पुसेगावच्या मैदानात एवढ्या मोठ्या हिंदकेसरी मैदानात फायनलसाठी पात्र झालेला आहे स्वामी.
Sandy N Yadav.
मित्रांनो, अजून एक चांगली बैलजोडी पात्र झालेली आहे. बैलाचं नाव मगाशी आपण सकाळीच दाखवलं, पतंग. पतंग फायनलसाठी पात्र, त्याच्याबरोबर सरदार. सरदार, माळशिरसचा सरदार. चांगल्या प्रकारची जोड आहे. ड्रायव्हर कोण? चिवळा ड्रायव्हर. चांगल्या प्रकारची गाडी आहे. फायनलसाठी तुम्हाला शुभेच्छा. पण पुसेगावात फायनलला राहायचं स्वप्न तुमचं सरदारनं आणि पतंगनं पूर्ण केलं. धन्यवाद. मित्रांनो, अशा पद्धतीनं सगळे रती महारथी आहेत आणि कोण होईल ह्याच्यावर पूर्ण आपलं सगळ्यांचं लक्ष असणार आहे. पण तुम्हाला सांगायला आवडेल की हा आहे पुसेगावचा थरार. हा मैदान, ह्या मैदानाला काय एवढं महत्व आहे?
बघा आपण ड्रायव्हर लोकांचंही तेवढं कसब आहे, वेगवेगळे ड्रायव्हर आहेत. अजून एक गाडी आहे, गाडी अजून एक आहे. अजून एक फायनलला गाडी राहिलेलं आहे. बैलाचं नाव सांगा.
शंभू.
कुठला बैल आहे हा?
बाळासाहेब मेजर पुसेगाव, आम्रपाली नावा गाडी पळते.
हा शंभू
आणि तो फाकड्या नेरकरांचा.
नेरकरांचा फाकड्या, पाहुणे पाहुण्यांचं गाडी आहे. बर, आणि हिंद केसरीचं मैदान मोठं. चालेल चालेल. ड्रायव्हर कोण आहे?
ड्रायव्हर किसन ड्रायव्हर, लाल टोपी.
बर बर, लाल टोपी किसन ड्रायव्हर. परत एकदा बैलाची नावं सांगा.
फाकड्या.
फाकड्या आणि शंभू. गाव कुठलं ह्याचं? नेर. आणि ह्याचं? मित्रांनो शुभेच्छा यांना. धन्यवाद. अजून एक बैल राहिलेला आहे फायनलला. बैल कुठला?
पुसेगाव. पुसेगाव पक्ष.
पक्षा. आणि पलीकडं
मथुर.
छोटा मथुर. मित्रांनो पिस्टन आणि रायफल ही सुद्धा गाडी फायनलला पात्र झालेली आहे. त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करूया आणि ह्यांच्या सगळ्या प्रवासाला शुभेच्छा बी देऊया. तर अशा पद्धतीनं सगळ्याच बैलांना शुभेच्छा देऊया, कारण तुम्ही बघू शकता हा थरार पुसेगावच्या मैदानाचा आहे आणि ह्यात जो एक नंबर घेईल तो खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचा हिंदकेसरी असेल. पण ही बैल एक वेगळ्या पद्धतीनं आपलं परफॉर्मन्स देऊन प्रेक्षकांच्या मनात जागा केली आहे. तर बघूया 2024 हिंद केसरी पुसेगावचं कोण होते. पण त्याच्या अगोदर ह्या सगळ्या बैलांनी आज मनं जिंकलीत, हे राहिलेत फायनलला. आज फायनलचा थरार सुटण्याच्या काही क्षणा अगोदर तुम्हाला दाखवतोय. तिकडं लाईट बघा, लाईट बघा, प्रत्येकानं मोबाईल टॉर्च ऑन केली आणि हा सगळे प्रेक्षक डोळेही करतात का, सगळ्यांच्या नाचा लागले. सगळा थरार बघताय, थरार थरार, या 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 थरार चला थरार या या चला चला. फायनलचा थरार तुम्ही बघताय. फायनलचा थरार, फायनलचा थरार, मित्र फायनलचा थरार. आपण ऐका ऐका फायनल ठीक आहे, हे नाही अजून दबा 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 फायनल. मित्रांनो ही गर्दी, ही गर्दी बघा, ही सगळी गर्दी वरती वरती, ही गर्दी बघा, ही सगळी गर्दी, ही गर्दी, ही गर्दी, गर्दी, गर्दी.